नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी झालेला जाहीर पक्षप्रवेश. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार. भाजपचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री यांच्यावर विश्वास ठेवून भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. भोकरदन जाफराबाद तालुक्यातील नांदखेडा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब पाटील दानवे दादा व संतोष पाटील दानवे दादा यांच्या विकासाभिमुख धोरणावर विश्वास ठेवून नांदखेडा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे ग्रामपंचायत सदस्य अरुण सवडे, ग्रामपंचायत सदस्य राजू वाघ यांच्यासह प्रमुख पदाधिकारी सर्वश्री संतोष खरात, भगवान बर्डे, प्रकाश खरात, शरद खरात, सुखदेव बनकर, बाबासाहेब खरात, किशोर खरात, अंबादास खरात, समाधान खरात, समाधान माळी, संतोष सवडे, दीपक माळी, भाऊसाहेब सवडे, समाधान खरात, विलास खरात, किरण मस्के, दीपक खरात, देवानंद गरुड, शत्रुघ्न गरुड, कडुबा मस्के आणि किशोर मस्के यांनी भोकरदन येथे निवासस्थानी घेऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी नवप्रवेशितांचे स्वागत करून पक्षावर विश्वास दर्शवल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भाजपचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.